सकाळचा नाश्ता हा पौष्टिकच असावा आणि त्यामध्ये आपण बऱ्याचदा पोहे, उपमा, शिरा असे पदार्थ खातो. आज आपण पाहणार आहोत रव्यापासून टोमॅटो ओनियन उत्तपा किंवा फक्त ओनियन उत्तपा. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते आणि घरातल्या सगळ्यांनाही आवडेल. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला हा उत्तपा बनवण्यासाठी मी ते 1 कप रवा घेतलेला आहे. रवा स्वच्छ निवडून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 1 कप रवा आहे तर आपल्याला फक्त पाव कप दही घालायचं आहे. बाकी आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काही घालणार नाही. आता दही घालून आपल्याला हे चांगलं एकजीव करायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं हलवत पाणी घालूया. आता इथे जे मी वाटीत दही घेतलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी घालून जे वाटीला साईडला दही लागलेलं होतं ते चिकटलेलं दही ह्या परत पुन्हा ह्या रव्यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला चांगलं चमच्याने हे मिश्र करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला मी ते अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. कधी कधी काय होतं की बऱ्याचदा काही रवा पाणी कमी शोषतो, काही रवा पाणी जास्त शोषतो. तर इथे आपण पाहू शकता थोडं थोडं करून आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हा रवा थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. रवा भिजत ठेवला तरी तो चांगला फुगतो. आता इथे आपण चांगलं, आता इथे पुन्हा मला पाण्याची गरज वाटते. आपण आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपण आपल्या आवडीनुसार म्हणता येईल किंवा आपण आपल्या गरजेनुसार पाणी कमी जास्त घालू शकते. बघा एवढं आत्ता तरी मी पाणी घालून इतपत पातळ असावं, तुम्ही पाहू शकता. आता आपण चटणी बनवून घेऊया उत्तप्प्यासाठी. याच्यासाठी मी इथे अर्धा कप ओला नारळ घेतलेला आहे, 3-4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडेसे मी चणे घेतलेले आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटून घेताना आपण थोडंसं दही घालूया. दही जर नसेल घालायचं तर थोडंसं लिंबू पिळलं तरी चव चांगली येते. याच्यामध्ये मी 2 चमचे दही घालते आणि मिक्सरला चांगलं आपण वाटून घेऊयात. आता याला आपल्याला फक्त फोडणी द्यायची आहे, म्हणजे तडका द्यायचा आहे. 1 चमचा तेल टाकले, त्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा मी मोहरी घातलेली आहे आणि 1 लाल मिरची मी तिचे तुकडे करून घातलेले आहेत. थोडासा कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला. आता ही अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरं. मोहरी ही जिऱ्यापेक्षा नेहमी जास्तच असावी. आता हिंग घालून झाल्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे चटणीचं ते यामध्ये घालूयात. मस्त वास येतोय फोडणीचा.
वाटण घातल्यानंतर आपल्याला आपल्या आवडीनुसार चटणी किती पातळ हवी किंवा किती घट्ट हवी ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता. तर यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ आणि गॅस बंद करायचा आहे. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण रवाही साईडला ठेवलेला आहे. आता आपण 1 कप रवा आहे त्याच्यासाठी आपण इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेऊयात. कांदा आपल्याला चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत मिरच्या. मी ते कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, शक्यतो तरी कमी तिखटवाल्याच मिरच्या टाकायच्या. मी इथे जवळपास 3 ते 4 कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि एक टोमॅटो मी असा गोलाकार मस्त बारीक काप करून घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला आणि कोथिंबीर बऱ्यापैकी मी हिरवीगार कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता हे सर्व कांदा आपण या 15 मिनिटं झालेली आहेत, रवाही चांगला आपला भिजलेला आहे. हा नाश्ता खूप पौष्टिक होतो आणि चवीला तर खूप छान लागतो. तर कोथिंबीर, मिरची, कांदा हे सर्व घालूयात आणि चांगलं आपण हे मिश्र करून घेऊयात. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला हे जे आहे रवा हा आपल्याला आता पाहू शकता की असा घट्ट जाणवतो. तर याच्यामध्ये आपण आपल्याला जेवढं गरजेचं आहे, जास्त पातळ करायचं नाहीये. पाहू शकता इथे मी पुन्हा पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी लागतंच 1 कप रवा असेल तर. आता एक चांगलं आपण मिश्र करून घेऊया. आपण पाहू शकता चांगलं चमच्याच्या साहाय्याने मी हे मस्त एकजीव करून घेते. गॅस ऑन करूया. आधी आपण ओनियन उत्तपा करून पाहूयात. गॅस ऑन करूया आणि नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. साध्या तव्यावरती पण निघतो, पण थोडंसं तेल जरा जास्त वापरावं लागतं. थोडंसं तव्याला चांगलं तेल लावून घेऊया. आता यामध्ये आपण बघा हे किती मी जाड किंवा किती पातळ पीठ ठेवलेलं आहे. आता या तव्याला तेल लावून झाल्यानंतर आपल्याला हे याच्यावरती हा उत्तप्पा घालायचा आहे अशा पद्धतीने. आणि उत्तप्पा नेहमी लक्षात ठेवा, उत्तप्पा हा चवीला जाडच चांगला लागतो. ते मस्त आपल्याला घालून घ्यायचं आहे. आपण तांदूळ आणि उडीद डाळीचा उत्तप्पा करतो त्यापेक्षा थोडासा रव्याचा उत्तप्पा भाजायला वेळ हा थोडासा जास्त लागतो. पण उन्हाळ्यामध्ये काय होतं की आंबवलेले पदार्थ खाल्ले की ॲसिडिटीचा त्रास होतो. उन्हाळ्यामध्ये हा रव्याचा उत्तप्पा तुम्ही नक्की बनवून पहा. उन्हातल्याच्या साहाय्याने व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे. आपण पाहू शकता हे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम आकाराचा उत्तप्पा मी इथे बनवलेला आहे. आपण हवं तर याच्यावरती झाकणही ठेवू शकता, पण मला तशी फारशी गरज वाटलेली नाही झाकण ठेवायची, म्हणून मी झाकण ठेवलेलं नाहीये. तर वरती थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता हे आपण पलटी मग करूयात. जवळजवळ 1 ते 1.5 मिनिटानंतर आपल्याला हे पलटी करायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण हे बनवू शकता. पण पाहू शकता चांगलं थोडंसं दाबून मी भाजून घेते, कारण की कांदा वगैरे हा थोडासा भाजला गेला पाहिजे.
आता हे चांगलं उन्हातल्याच्या साहाय्याने मी दाबते. तर पुन्हा आपल्याला जर क्रिस्पी करायचा असेल तर 1-2 वेळा आपल्याला असं तो अल्टीपलटी करून घ्यायचा आणि जास्त क्रिस्पी करायचा असेल तर मंद गॅसवरती आपल्याला 5-1 मिनिटं तरी हे चांगलं बऱ्यापैकी असं पलटी करून घ्यावं लागतं. आपण पाहू शकता मस्त सोनेरी रंग आलेला आहे. असा आपला ओनियन उत्तपा तयार झालेला आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. आता मी इथे तुम्हाला टोमॅटो उत्तपा दाखवते. हे बघा, आपण हवं तर टोमॅटो बारीक चिरूनही घालू शकता, पण असे गोलाकार जर कापून आपण घातले तर दिसायलाही थोडेसे वेगळे आणि छान दिसतात. ते मस्तपैकी हे पुन्हा पसरून झालेलं आहे. पसरून झाल्या झाल्या लगेच ते टोमॅटोचे काप आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे बरोबर ते त्या पिठामध्ये बुडले जातात. तर पाहू शकता त्यावरती आपल्याला पुन्हा तेल घालायचं आहे. एखादा मिनिट आपल्याला तसंच होऊ द्यायचं आहे, लगेच हलवायचं नाही, नाही तर तो तुटतो. आता हे वरून आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. मस्त आता हा आपण पलटी करून घेऊया. टोमॅटो उत्तपा थोडासा कांद्याच्या उत्तप्प्यापेक्षा थोडासा पलटी करायला भीती वाटते, कारण की ते परत टोमॅटो पडू नयेत म्हणून. हे बघा मस्त तवा चांगला व्यवस्थित तापलेला असल्यामुळे याला सुरुवातीला गोल्डन कलर आलेला आहे. आता हे पुन्हा आपण 1-2 वेळा पलटी करून घेऊयात. मस्त दाबून दाबून शेकायचं आहे. शक्यतो तरी मीडियम गॅसवरती शेका, फास्ट गॅस करू नका, कारण की रवा शिजला जात नाही. हे बघा मस्त कलर आलेला आहे. आणि इथे आपले टोमॅटो आणि ओनियन उत्तपा तयार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि तुम्हालाही सहज जमेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॅमिलीबरोबर मित्रांबरोबर शेअर करा आणि आपल्या जर स्वाद किचन या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.